तर जाऊ द्या, कौतुक याच्या करता करतो की एवढी सुंदर इमारत महाराष्ट्रातच कोणाकडे नाही तुमच्या. तुम्ही ज्यांनी ज्यांनी हा सहभाग घेतला आणि वास्तू केली, या गरम होण्यामध्ये सुद्धा आमच्या मनामध्ये कुठेतरी गोडवा आहे, हे सुद्धा आम्हाला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. हा? नाही, नाही, सर्वजण सर्वांचा सहभाग त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून मी आता सगळ्यांचं पहिलं अभिनंदन करतो. कारण अमरावतीचे सगळे आपल्या दोन्ही अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, अमरावती जिल्हा अध्यक्ष असतील, आमच्या यशोमतीताई असतील, वीरेंद्रजी असतील, त्यांना साथ देणारे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, तुमचं खूप कौतुक आहे की तुमची इतकी मोठी लढाई सुद्धा दुसरं कोणी करीत नाही. तुम्ही लढता पक्षाकरता लढता, प्रत्येक संस्था ताब्यात राहण्याकरता लढता. आणि खासदारकीची निवडणूक खरंय की बळवंतराव ज्या ज्या वेळी दिसायचे या खासदारांनी म्हणायचो, कारण आम्हाला योग्य उमेदवार, त्या उमेदवारापुढे सगळ्यात योग्य उमेदवार कोण? बळवंतराव, हे आमचं मत पक्क झालेलं होतं. आणि ते तुम्ही सिद्ध करून दाखवलं, तुम्ही सिद्ध केलं. अत्यंत कठीण लढाई होती, मी नाकारत नाही, पण ती लढाई जिंकण्याचं काम तुम्ही सगळ्या अमरावतीकरांनी केलं. तुमचं खूप अभिनंदन. इथं प्रतिभाताई सुद्धा आल्या, चांगली लढाई केली, जिंकली आहे, त्यांचं अभिनंदन करतो. पण एक गोष्ट आणखी एक सांगतो की देशात सुद्धा ती एक गोष्ट तुम्हाला सांगतो, अभिमानानं सांगतो की महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की प्रत्येक रिजनमध्ये एक महिला खासदार आपण दिलेली आहे. त्यामुळे समजू नका आम्हाला संधी नाही, आम्हाला संधी नाही. मुंबईमध्ये वर्षाताई आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रणितीताई आहे, नाही नाही ना, मराठवाड्यामध्ये रजनीताई आहे, उत्तर महाराष्ट्रात आपण पाहतो शोभाताई बच्चावे आणि आता प्रतिभाताई आणि सगळ्या वाघिणी आहेत. सांगितलं सांगितलं. हा. असं नाहीये. आता कोणतं राज्य आहे की 5 महिला खासदार देणारं राज्य माझं कुणी कोणत्याच पक्षात नसेल ते आपलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जे यश आपल्याला मिळालं, आपण 13 आणि अधिक 1 14 खासदार आपले आपण पाठवले लोकशाही वाचवण्याकरता, राज्यघटना वाचवण्याकरता. महाराष्ट्राच्या जनतेने सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे की महाविकास आघाडीला ताकद त्यांनी दिलेली आहे. जे सरकार अहंकारी झालं होतं, पंतप्रधान आणि त्यांचं सरकार, त्यांचा अहंकार उतरवण्याचं काम केलेलं आहे, लोकशाही वाचवण्याचं काम केलेलं आहे, राज्यघटना वाचवण्याचं काम केलेलं आहे. ऐतिहासिक काम, सुवर्ण अक्षरात नोंद होईल अशा प्रकारची ही निवडणूक आणि त्यामध्ये महाराष्ट्राची कामगिरी राहिली. आता आपल्या जबाबदारी आहे की विधानसभेमध्ये मोठं यश मिळवणे. महाविकास आघाडी म्हणून तर आहेच, परंतु त्याबरोबर काँग्रेस म्हणून सुद्धा इमानदार यश आपलं असलं पाहिजे, ती काळजी आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. हे जे सध्याचं सरकार आहे, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, एक तर मुख्यमंत्री आहेच, दुसरा मुख्यमंत्री राहिलेला आहे, उपमुख्यमंत्री, तिसऱ्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्याच्याकरता तर धडपड त्याची एका म्यानात तीन तलवारी दोन त्रास नाही, या तीन अशी अवस्था. आणि हे सरकार सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो की ती जनतेमध्ये सांगितलं पाहिजे की ज्या पद्धतीनं हे सरकार बनलेलं आहे, त्याचं गठन ज्या पद्धतीनं झालेलं आहे ते महाराष्ट्राच्या जनतेला बिलकुल मान्य नाही. कशा पद्धतीने झालं, कशी फोडाफोडी केली, कशा खोक्यांचा वापर झाला, कशा पद्धतीने सुरतला गेले, गुवाहाटीला गेले, कशा पद्धतीने पणजीला गेले, त्या पळवापळवी आपण पाहिली ती बेकायदेशीर होती, खोक्यांच्या सहाय्याने केलेली होती. हे विसरून चालणार नाही. बेकायदेशीर भ्रष्टाचारी म्हणून असणारे सगळे एकत्र आणण्याचं काम आता या महायुतीमध्ये झालं दिसतंय. मंत्री झाले ते आता आपण पाहिले की नंतर जाऊन मिळाले अजित पवार 2 दिवस अगोदर भोपाळला पंतप्रधान आरोप करतात 17,000 कोटीचा आणि आता ते सरकारमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री झाले, मात्र धुवून स्वच्छ होतात. हे सरकारचं गठन जे आहे ना ते तर या पायावर बेकायदेशीर आहेत. तर त्या पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगेल की हे सरकार जे आताचं आहे ते बेकायदेशीर सुद्धा आहे. निवडणूक आयोगानं काय निर्णय दिले आपल्याला माहिती, निवडणूक आयोगाने त्यांचे निर्णय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावर मी बोलत नाही. परंतु त्या पलीकडे जाऊ सुप्रीम कोर्टामध्ये केसेस आहेत, त्या खरं वेळेवर झाल्या असता, निकाल लागला असता तर हे सरकार बेकायदेशीर कसं हे सिद्ध झालं असतं. दुर्दैवानं ते घडत नाही, कारण त्यांच्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला चालवले. आपण पाहतोय हे बेकायदेशीर सरकार आहे, त्याचं गठन चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, त्यांची कामगिरी चुकीची आहे, ती शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे, युवकांच्या विरुद्ध आहे, महिलांच्या विरुद्ध आहे, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या विरुद्धातली कामगिरी ते करतायत. भ्रष्ट अशा प्रकारचं सरकार आहे. अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आम्ही विधानसभेत केले, एकाचही उत्तर त्यांनी विधानसभेमध्ये दिलेलं नाही, एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. विरोधी पक्ष सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी केले, नानाभाऊंनी केले, आम्ही आरोप केले, स्पष्टपणे सांगितलं कारण या जमिनीमध्ये या हजारो कोटी रुपयाची जमीन कवडीमोल भावाला तुम्ही अदानी देत आहे, सांगितलं आम्ही. बाजूला काही व्यवहार चाललेले, एकाही प्रश्नाचं उत्तर नाही, एका प्रश्नात नाही. माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी एक प्रश्न उपस्थित केला, त्याचं उत्तर नाही. त्यांना टाइमपास करायचा आणि पैसे कसे लागता येतील, ते निवडणुकीत कसे वापरतील असा प्रयत्न चालला आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश करण्याचं काम आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीत करायचंय. आणि महाविकास आघाडी म्हणून आणि काँग्रेस पक्ष म्हणून इमानदारपणे आपल्याला विधानसभेवर लोकांच्या हितासाठी जायचंय, महाराष्ट्राच्या हितासाठी जायचं, तशा प्रकारचं काम आपण सर्वांनी करावं. केलेल्या कामाबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. पुढच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.